आई जरी लाडकी असली ना पोरांची, तरी पोरांना बाबा लागतोच, किती काय केलं तरी. Kingbabdya खुश झालं का नाही? रात्री मी 1:30 वाजता आलोय ना, I think मला वाटतं 1-1:30 वाजले होते. तेव्हापासून ते पोरं रात्रीपासून जरा खुश झाले दिसले कीच. आता खेळायला लागले. तर काल दिवसभर खेळले नाहीत. असं पोरं आहे तर काय बोलायचं, अवघड आहे सर. आत्ता खेळायला लागलेत. काल शब्दाने पोरगा बोलला नाही हो. चल ये पळत पळत ये. हे बघ. हे कुठला काय काय होतं बाबा शंभू? हे हे बघ, हे बघ कसं बघतोय. जा बरं की, जा की तिच्या पुढं जा. काय तू जातोस आणि काय? बघितलं का असं खेळते मी असलो की. बघ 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 बघ, आता कशी खुशी झाली हो रे. काल तर तोंड पाडून बसला होता. एक नाही दोन नाही, गपचूप बसलंय बेडवरती कोपऱ्यात. कसा जोर आला खेळाय, बळ कसं आलंय. बाबा दिसला की कसं बळ आलंय. हे बघ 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 खेळ. ए <laughs> तिच्याकडे नको जाऊ, सांगतोय तुला मी. आता.
आज खेळायला लागलेत पोरं. काल दिवसभर खेळले नाही, परवा दिवशी रात्री खेळले नाही, आत्ता खेळायला लागलेत. बाबो, असं डेंजर उड्या मारती नाही पोरगी. काल काल किती वेळा व्हिडिओ कॉल केला तर नुसते बसलेले होते. एक नाही, दोन नाही, काय नाही या पोरांचं. आणि आज शेवटी बाबा पाहिजेच असतो पोरांना, किती आई गोड बसली तरी. काय ब्रावणी, काय उड्या मारती, काय उड्या मारती, तिला काय खुशी झाली बाबा आल्यामुळं. बघितलं का? काल तर गप्प बसली होती बाळा, आज काय चालू आहे धिंगाणा सकाळ सकाळीच? बघितलं का? असे वर फेकते या तोंडाने ते बघ. आता काय खरं नाही गड्या. तिकडेच खेळ. हं. कुठं गेले? वरती फेक घेऊन.
तिकडं काय करते बाळा? चल. नुसतं उधळती घरात, नुसती उधळती. ए, भांडणं करायचं ना.